एक तारखेला निवडणूक निवडणूक आयोगाविरोधात सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी यांनी सत्याचा मोर्चा हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. एक तारखेला फॅशन स्ट्रीट पासून हा मोर्चा निघणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. एक तारखेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या सर्वांना आमंत्रण दिलं आहे.
मतदार यादीच्या घोळाविरुद्ध मनसे व इतर पक्षांनी शनिवारी एक नोव्हेंबर रोजी सत्याचा मोर्चा काढलाय. खऱ्या मतदारांनी मोर्चाला यावे असे आवाहन करत आज सकाळी मनसेने नवी मुंबईतील वाशी रेल्वे स्थानकाबाहेर प्रवाशांना पत्रके वाटले. खोट्या मतदारांविरोधात खऱ्या मतदारांनी मोर्चाला यावं असे आवाहन मनसे प्रवक्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे आणि मनसे कार्यकर्त्यांनी प्रवाशांना केले. यावेळी मनसे प्रवक्ते व शहर अध्यक्ष गजानन काळे, शहर सचिव विलास घोणे, सचिन कदम, महिला सेना शहर अध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ, उपशहर अध्यक्ष अनिता नायडू, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष संदेश डोंगरे, रोजगार शहर अध्यक्ष सनप्रीत तुर्मेकर, चित्रपट सेना शहर अध्यक्ष अनिकेत पाटील, सागर विचारे, अक्षय भोसले, योगेश शेट्टे, विकास पाटील, विभाग सचिव संदेश खांबे, उपविभाग अध्यक्ष संजय शिर्के, शैलेश पांजगे, शशी गायकवाड, जयेश चोपडे, यशोदा खेडसकर, संगीता वंजारी यांच्यासह अनेक मनसे सैनिक उपस्थित होते.
सन्माननीय राजसाहेबांनी थोड्याच दिवसांपूर्वी मेळाव्यामध्ये मनसेच्या ही माहिती दिली होती की खात्रीलायकरित्या शहाण्णव लाख मतदार महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीत खोटे मतदार म्हणून त्यांची नावनोंदणी आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वी सुलभ शौचालयाच्या पत्त्यावरती मतदार आहे हे मनसे नवी मुंबईने दाखवून दिलं. अडीचशे मतदार पाम बीच रोड सानपाडा या नावाने नोंद आहेत. आज निवडणूक आयोगाची अजब गजब की दुनिया माझ्या समोर बेलापूर विधानसभेतला यादीभाग क्रमांक तीनशे आहे आणि ज्याच्यावरती चक्क लिहिलेलं आहे आयुक्त निवास. आयुक्त निवास नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या सरकारी निवासस्थानावरती जिथे मी नेरूळमध्ये आता उभा आहे तिथे एकशे तीस मतदारांची नाव नोंदणी आहे. ही पूर्णपणे अमराठी परराज्यातली नोंदणी आहे. निवडणूक आयोगाचे अधिकारी डोक्यावर पडलेले आहेत का, हा मनसे म्हणून आमचा प्रश्न आहे. ही सकाळी काढलेली प्रिंट आहे, मात्र चक्क आयुक्तांच्या निवासस्थानावरती जर एकशे तीस मतदार असतील तर निवडणूक आयोगाने याचा विचार करावा, याचा थांग पत्ता लावावा, अन्यथा हे खोटे मतदार आहेत आणि यांची नावं डिलीट करावी ही मागणी आम्ही करतोय.